श्री कुलदेवताय नमः. श्री स्वामी समर्थ. असेच स्वामींचे नवनवीन संदेश पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. या ब्रह्मांडात फक्त एकच परमचैतन्याची सत्ता आहे, ह्यालाच आपण श्री स्वामी समर्थ म्हणतो. आणि ही शक्ती मानवी बुद्धीच्याही पलीकडे वाटणाऱ्या सर्व गोष्टी सहज शक्य करते. मित्रांनो, तुमचं स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये होय माझा माऊलीवर विश्वास आहे असे टाईप करा. बघा, तुमचे भाग्य उजळेल. चांगल्या माणसांना चांगल्या गोष्टी उशिराच मिळतात. संयम ठेव, तुझी ही वेळ लवकरच येणार आहे. स्वामी सांगतात, गुरुकृपा झाली की जीवनातील कितीही अशक्य कोडी असले, कितीही अशक्य गोष्टी असले तरीही अलगदपणे सुटतात. अजून काही दिवस सहन कर, फक्त हार मानू नकोस. वेळ वाईट आहे रे, फक्त थोडे प्रॉब्लेम येतील, दुःख येतील, पण ते थोड्या वेळासाठी असेल. संयम बाळग. काही वेळा सर्वात चांगल्या गोष्टी मिळण्यासाठी सर्वात वाईट परिस्थितीतून जावे लागते, कारण हेच तर आयुष्य आहे ना. जे होईल ते होईल, टेन्शन घ्यायचे नाही. टेन्शन घेऊन तरी होणार काय आहे? आपण आज आहे तर उद्या नाही. आनंदी राहा आणि आयुष्य एन्जॉय करा आणि आहे त्या परिस्थितीला सामोरे जा. नक्कीच तुझे चांगले दिवस येणार आहेत यावर विश्वास ठेव, कारण मी तुझ्या आयुष्यामध्ये एक नवीन अध्यायाला सुरुवात करणार आहे, ज्यामध्ये तू खूप आनंदी असशील, सुखी असशील. हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच हो मी तयार आहे असे टाईप करा. जेथे सर्व असमर्थ तेथे फक्त स्वामी समर्थ. अशक्य ते शक्य करतील स्वामी. जर स्वामींचे नाव तुमच्या ओठावर आणि स्वामी तुमच्या मनात असतील तर घाबरता कशाला? काहीही झालं तरी स्वामी तुमच्या नेहमी पाठीशी असतील. मीही चुकीचा असू शकतो हे एकदा मान्य केले की पुष्कळसे वाद आणि विरोध कमी होतात. ह्या विश्वात सर्व मानवासह पशु, पक्षी, प्राणी सर्वांचे चालक, मालक, पालक स्वामीच आहेत. स्वामींचे सर्वांवर खूप प्रेम आहे आणि ह्या प्रेमापोटी स्वामींनी आपल्यासाठी अवतार घेतला आहे आणि तुम्हा आम्हा सर्वांना नामाचा उपहार दिला आहे.
काहीही होणार नाही आणि उगाच कल्पनेमध्ये अडकू नकोस. निर्भय हो. स्वामी सांगतात, निर्भय हो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ज्याने तुला दुःख दिले त्यांचे आभार मान, कारण तुम्हाला मानसिक रूपाने सक्षम बनवण्यात त्यांचेच योगदान आहे. ज्यांनी तुम्हाला धोका दिला त्यांचे सुद्धा आभारी राहा, त्यांनीच तुम्हाला शहाणे व्हायला शिकवले. ज्यांनी तुम्हाला नकार दिला त्यांना सुद्धा धन्यवाद द्या, कारण त्यांच्यामुळेच तुम्ही संघर्ष करण्यासाठी प्रवृत्त झालात. ज्यांनी तुम्हाला सोडलं त्यांच्यासाठी सुद्धा मनात चांगलीच भावना ठेवा, कारण तुम्हाला आत्मनिर्भयपणे जगण्याची प्रेरणा तिथूनच मिळाली आहे. जे तुमचे पाय ओढतात त्यांच्याप्रती कृतज्ञ राहा, कारण त्यांनी तुम्हाला मजबूतीने पाय रोवणे शिकवले. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नियतीसुद्धा करत नाही. संकटात जेव्हा आपण एकटेच प्रयत्न करत असतो तेव्हा समजून जायचे की नक्कीच स्वामी पाठीशी आहेत, तेच लढण्याची प्रेरणा आपल्याला देत आहेत. हाव सोडली की मोह संपतो आणि मोह संपला की आयुष्यातील सर्व दुःख संपतात. माणसाने विचार करण्यात वेळ वाया घालवण्यापेक्षा प्रयत्न करण्यात घालवावा, कारण विचाराने माणूस खचतो आणि प्रयत्नाने माणूस प्रगतीपथावर पोचतो. सकारात्मक राहून काम केले की ठरवलेलं लक्ष गाठायला अवघड जात नाही. कोणी तुला कितीही दुःख द्यायचा प्रयत्न करू दे, कितीही त्रास देऊ दे, शेवटी त्याची गाठ माझ्याशी आहे. माझ्या बाळा, मी तुझ्या सोबत आहे. एखाद्याच्या आयुष्याची वाट लावून हसत्या खेळत्या जीवनात विघ्न आणून ज्या लोकांना आनंद मिळतो ना, लक्षात ठेवा, नियतीचा फेरा सगळीकडे फिरतो. जीवनात पुढे जायचे असेल तर कानाने बहिरे व्हा, कारण काही मोजकी माणसं सोडली तर बाकीचे मनोबल दुबले करणारे असतात. फायदा घेणारे घेत राहतील. आपण ना तत्व बदलायचे ना निष्ठा, ठेवायचा तो फक्त संयम. वेळ आणि खेळ कधी संपेल सांगता येत नाही, म्हणून कायम तयारीत राहावे. त्यासाठी एक लक्षात ठेवावे की भीतीपेक्षा मोठा व्हायरस नाही आणि हिमतीपेक्षा मोठी लस नाही. बाकी सारे नशिबात असेल ते होईलच. प्रत्येकाचं मन जपत राहायचं, याला काय वाटेल, त्याला काय वाटेल, आपल्या मनाचं काय? आपल्या मनाचा कोणीच विचार करत नाही का? अशा वेळी फक्त स्वामींचा चेहरा तुमच्या डोळ्यासमोर आणा. कुणीतरी आहे तुमचा विचार करणारा.
कितीही कमावून ठेवले तरी बाकी राहते ते फक्त शून्य, आणि संकटाच्या वेळी कामाला येते ते आपले कर्माचे साठवलेले पुण्य. अस्तित्व मागून मिळत नसतं, तर ते कष्टाने, घाम गाळून, मेहनत करून तयार करावं लागतं. आपली नाती आणि बर्फाचे गोळे एकसारखेच असतात, ज्यांना बनवणं सोपं पण टिकवणं खूप अवघड आहे. घराची जबाबदारी त्या दिवसापासून समजली जेव्हा आईने ओरडणं आणि बापाने मारणं सोडलं. यशात माझ्या स्वामी सारा तुमचाच वाटा आहे. माझ्या सुखाचे कारणही तुमचीच कृपा आहे. जगताना असं जगा आणि वागताना असं वागा की स्वतःलाच स्वतःची आवड निर्माण होईल. दुनियेचं काय घेऊन बसलात, त्यांची आवड तर क्षणाक्षणाला बदलत राहते. रंग जाणारे कपडे आणि रंग बदलणारे लोक कितीही भारी दिसत असले तरी ते मनातून उतरतातच. अहंकारात आणि संसारात एवढाच फरक असतो. नेहमी इतरांना झुकवण्यात आनंद मानतो त्याचे नाव अहंकार, आणि नेहमी स्वतः झुकून इतरांना मोठेपणा देण्यात आनंद मानतो त्याचे नाव संस्कार. एकदा वेळ निघून गेली की सर्व काही बिघडून जाते असे म्हणतात, पण कधीकधी सर्व काही सुरळीत होण्यासाठी काही वेळ जाऊ द्यावा लागतो. जिभेचं वजन खूप कमी असते, पण तिचा तोल सांभाळणं खूप लोकांना जमत नाही. स्वतःचा शोध घ्या, स्वतःला घडवा, हेच तर आयुष्य आहे. माझं नाव नुसतं तुझ्या मुखात जरी आलं तरी तुझ्या सर्व अडचणी दूर होतील. दुसऱ्यांच्या चुका शोधायला मेंदू लागतो आणि स्वतःच्या चुका मान्य करायला काळीज लागते. भावना कळायला मन लागतं, वेदना कळायला जाणीव लागते आणि देव कळायला श्रद्धा लागते. प्रकाश आला की अंधार निघून जातो, हवा आली की उष्णता निघून जाते. त्याचप्रमाणे चांगले विचार केले की वाईट विचार निघून जातात. तू फक्त तुझे विचार चांगले ठेव. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुझे आता लवकरच चांगले दिवस येणार आहेत, हाच तुला माझा आशीर्वाद. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो.